26 जानेवारी उत्सव हा संविधानाचा, उत्सव हा प्रजासत्ताकाचा, उत्सव हा लोकशाहीचा, उत्सव हा भारतातील प्रत्येक नागरिकांचा. मित्र हो, सव्वीस जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन हा प्रत्येक भारतीयांसाठी एक राष्ट्रीय सण आहे. यावर्षी आपला भारत देश शहात्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करत आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संपूर्ण भारत देशात संविधान लागू करण्यात आले आणि भारताला पूर्ण प्रजासत्ताक राष्ट्र म्हणून घोषित करण्यात आले. भारत एक स्वतंत्र आणि सार्वभौम राष्ट्र बनले. त्यामुळेच या खास दिवसा दिवसाच्या स्मरणार्थ दरवर्षी सव्वीस जानेवारीला अतिशय आनंदात आणि उत्साहात प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला इंग्रजांकडून स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशासाठी राज्यघटनेची गरज भासू लागली. अशा परिस्थितीत घटना निर्माण करण्यासाठी संविधान सभा स्थापन करण्यात आली. या सभेने नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीसपासून संविधान बनवण्याचे काम सुरू केले. भारताच्या या संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते, तर संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. भारतीय संविधानाचा मसुदा तयार करण्यात डॉक्टर आंबेडकरांनी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली. त्यामुळे त्यांना राज्यघटनेचे निर्मातेही म्हटले जाते. भारताचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे, ज्याला बनवण्यासाठी तब्बल दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवसांचा कालावधी लागला. यानंतर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेकडे हे संविधान सुपूर्द करण्यात आले. त्यामुळे दरवर्षी सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी घटना समितीने भारतीय राज्यघटनेचा स्वीकार केला. त्यानंतर दोनच महिन्यात म्हणजेच सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय राज्यघटनेची प्रत्यक्षात अंमलबजावणी सुरू झाली. भारत देश पंधरा ऑगस्टला स्वतंत्र झाला असला तरी सव्वीस जानेवारीपासूनच भारताचं लोकशाही पर्व खऱ्या अर्थानं सुरू झालं. भारत या दिवशी सार्वभौम लोकशाही गणराज्य बनला, म्हणून हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो.
सव्वीस नोव्हेंबरला स्वीकारलेली भारतीय राज्यघटना लागू करण्यासाठी सव्वीस जानेवारी हीच तारीख निवडण्यामागे सुद्धा एक निश्चित कारण होते. सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस रोजी राष्ट्रीय काँग्रेसने इंग्रजांच्या गुलामगिरीविरुद्ध भारत पूर्णपणे स्वतंत्र घोषित केला. अशा परिस्थितीत संपूर्ण स्वराज्य प्रस्तावाची अंमलबजावणी याच दिवशी करण्यात आल्याने राज्यघटनेच्या अंमलबजावणीसाठी सव्वीस जानेवारीचीच निवड करण्यात आली. प्रजासत्ताक दिन हा केवळ भारतीय राज्यघटनेचा उत्सव नसून लोकशाही विचारधारा आणि न्याय आणि समानतेसाठी देशाच्या बांधिलकीचाही उत्सव आहे. हा दिवस लोकशाही पद्धतीने आपले सरकार निवडण्याची भारतीय नागरिकांची शक्ती प्रतिबिंबित करतो. प्रजासत्ताक दिन साजरा करणे हा आपल्या लोकशाही तत्वांचा, स्वातंत्र्य सैनिकांचा आणि विविधतेत एकतेच्या भावनेचा सन्मान करण्याचा एक मार्ग आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली तयार करण्यात आलेल्या या संविधानाने एकोणीसशे पस्तीसच्या भारत सरकार कायद्याची जागा घेतली. यातून सर्व नागरिकांच्या मूलभूत हक्कांची हमी मिळाली. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्वावर आधारित लोकशाही व्यवस्था स्थापन करण्यात आली. म्हणजेच सव्वीस जानेवारीपासूनच खऱ्या अर्थाने भारतात प्रजेचे राज्य निर्माण झाले. या संविधानामुळे प्रत्येक भारतीयास भेदभावाशिवाय समान हक्क, अधिकार मिळाले. हा प्रजासत्ताक दिन आपल्याला लोकशाही मूल्यांची, सार्वभौमत्वाची आणि स्वराज्याची आठवण करून देतो. प्रजासत्ताक दिनाचा प्रमुख कार्यक्रम राजधानी नवी दिल्ली येथे होतो, जिथे राजपथ आणि सध्याचे कर्तव्यपथ या बाजूने एक भव्य परेड होते. यातून भारताची लष्करी शक्ती, भारताचा समृद्ध सांस्कृतिक वारसा आणि विविधतेला ठळकपणे दर्शविले जाते. या कार्यक्रमास मान्यवर पाहुणे व नागरिकांची उपस्थिती असते. सव्वीस जानेवारी या दिवशी देशभरातील शाळा, महाविद्यालये आणि सरकारी संस्थांमध्ये ध्वजारोहण समारंभ आयोजित केले जातात, जे राष्ट्रीय अभिमान आणि एकतेला प्रोत्साहन देतात. तसेच भारतभर अनेक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करून देशभक्तीचा प्रचार केला जातो आणि स्वातंत्र्य सैनिक व शहीद वीरांच्या योगदानाचेही स्मरण केले जाते. आज आपण या प्रजासत्ताक भारत देशात मुक्तपणे जीवन जगू शकतो ते केवळ आणि केवळ आपल्या भारतीय संविधानामुळेच. चला, या प्रजासत्ताक दिनी हे समृद्ध संविधान समजून घेऊया आणि अतिशय स्वाभिमान आणि सन्मानाने भारताचा राष्ट्रीय उत्सव हा प्रजासत्ताक दिन साजरा करूया. भारतीय प्रजासत्ताक दिन चिरायू हो. सर्वांना जय हिंद. वंदे मातरम.